प्रवास पुन्हा प्रेमाचा भाग आठ आज आपण बघत आहोत. राकेश विद्याला पूर्वीबद्दल सांगतो. विद्या आधी जरा शॉक होते आणि त्याला सांगण्याचा प्रयत्न करते, पण मला सगळं माहिती आहे राकेश बोलतो. तरीसुद्धा तू तिच्यासोबत लग्न करायला तयार आहे? विद्या विचारते. तेव्हा राकेश बोलतो, विद्या माणूस चुकीचा नसतो ग, त्याची वेळ चुकीची असते. ती पण चुकीची नाही. तिच्यासोबत जे झालंय ते खूप वाईट झालं आहे आणि मला आता फक्त तिला प्रेम द्यायचं आहे. I don't know कधी झालं, जेव्हा झालं, पण काल पहिल्यांदा मी तिला एका प्रेमाच्या नजरेनं बघितलं आणि झालं प्रेम. मी तर बऱ्याच दिवसांपासून लग्नासाठी मुलगी शोधत आहे. माझ्या आई वडीलही माझ्यासाठी मुलगी आणि त्यांच्यासाठी सून शोधत आहे, पण माझ्या मनासारखी मुलगी मला कधी भेटलीच नव्हती. माझ्या इतक्या जवळ असून सुद्धा मी तिच्याकडे कधी माझी होणारी बायको म्हणून बघितलंच नव्हतं. पण काल अचानकच मला असं वाटलं की मी का पूर्वीसोबत लग्न करू नये, मी का तिच्यावर प्रेम करू नये. आणि मनाने सांगितलं की एकदा प्रयत्न कर आणि विचार तिला. विद्या मी तिला विचारलं सुद्धा, पण तिनं मला नकार दिला. मला प्रेमावर विश्वास नाही, मला लग्न करायचं नाही, मी माझं आयुष्य एकटंच गेलेलं आहे, अशीच तिचे काहीशी उत्तरं मला ऐकायला मिळाली. पण माहिती नाही आता माझ्या मनाने हट्ट पकडला आहे, लग्न करायचं तर तिच्यासोबतच. अरे पण राकेश, जर ती नकार देत असेल तर मग कसं काय पॉसिबल आहे हे? विद्यू खूप एकटी आहे ती, तिला प्रेमाची खूप गरज आहे, तिला साथीदाराची गरज आहे. ती स्वतःला खूप स्ट्रॉंग दाखवते, पण ती तशी नाही आहे. ती स्वतःला एकटं समजते. आपल्या आईबाबांसाठी आणि आपल्या भावासाठी ती आज आपल्या चेहऱ्यावर हसू आणत जगते. आणि मला माहिती आहे मी तिचा नकार कसा होकारामध्ये बदलू शकतो ते. मला फक्त तुझी साथ हवी आहे. काय तू मला ह्या कामामध्ये मदत करशील? मी मदत तर तुला करेल, पण मला आता एक प्रश्न पडला आहे राकेश. तुला तिच्याबद्दल इतकं सारं कसं काय माहिती आहे? म्हणजे तू माझ्यापासून काही लपवत आहेस का? विद्या, त्या दिवशी जेव्हा आपण एका हॉटेलमध्ये भेटलो होतो बघ, तेव्हा नील आणि पूर्वीसुद्धा भेटले होते. हो आठवतं, पण तुला काय माहिती तेव्हा? आता राकेश तेव्हा सगळं काही जे झालं होतं ते विद्यासोबत शेअर करतो. पूर्वीनं जीव देण्याचा प्रयत्न केला होता हे ऐकून विद्यालाही धक्काच बसतो. खरंच ती एकटी आहे, ती नीलवर खूप प्रेम करते, त्याला विसरण्याचा प्रयत्न करत आहे. असा विचार करतच ह्या कामात मी राकेश तुझ्या सोबत आहे हे ती डायरेक्टच त्याला बोलून जाते. Thank you, thank you so much Vidyu, मला माहिती होतं तू मला नक्कीच हेल्प करणार. आता विद्या बोलते, मीच नाही, नीलसुद्धा तुला मदत करेल. म्हणजे तू आता त्याला सांगणार तर? राकेश तिला विचारतो. हो, कारण पूर्वीला मी ओळखत नाही जितकं नील तिला ओळखतो.
मी तुला ओळखते, तुझ्याबद्दल मी सगळं काही सांगू शकते, पण तिच्याबद्दल मात्र तोच सगळं काही सांगू शकतो. तिच्या आवडी सगळं काही त्याला माहिती आहे, पण आवडी बदलूही शकतात ना? राकेश बोलतो. हो, आवडी बदलू शकतात, पण तिला जर नीलनं समजावलं तर ती नक्कीच लग्नाला होकार देईल. आणि तसंही मला समजलं की पूर्वीचे बाबा जे आहेत ना ते तिच्यासाठी ही मुलगा शोधत आहे. अच्छा, तर कोण आहेत पूर्वीचे बाबा? राकेश विचारतो. वेट, तुला दाखवते. ते बघ, तिथे जे पेपर वाचत आहेत ना ते आहेत पूर्वीचे बाबा. हे पूर्वीचे बाबा आहेत? राकेश आश्चर्याने विचारतो. हो, तेच आहेत तिचे बाबा. अरे यांना तर मी ओळखतो. ग्रेट, मग जा ना त्यांच्यासोबतच बोल डायरेक्ट. विद्या त्याला बोलते. नको नको, अगोदर पूर्वीच्या मनामध्ये माझ्याबद्दल जरा जागा तर निर्माण करू दे, नंतर मग त्यांच्यासोबत बोलेल. मग वाट कसली बघत आहेस, जा ना वरती रूममध्ये. अनन्या तयार होत आहे, त्या दोघीच आहेत वरती. अगं पण असं वेगळं वाटत नाही का मी त्यांच्या रूममध्ये जाणं? एक काम कर ना, तूच कसला तरी बहाण्यानं पूर्वीला इकडे माझ्याकडे पाठव. बरं, मी तसं काहीतरी करते. विद्याला तर फार आनंद झाला होता. आनंद ह्यासाठी झाला होता की पूर्वी ही नीलची गर्लफ्रेंड होती. तिच्या मनामध्ये थोडी तरी फिलिंग आजही नीलबद्दल होत्या. नीलसुद्धा विद्याचा नवरा असूनही त्याच्याही मनात आजही पहिलं प्रेम म्हणून पूर्वीचीच जागा आहे. आणि असं आज पास राहून कधी कोणाचं मन बदलू शकतं हे सांगता येत नाही. म्हणून जे होतंय ते योग्यच आहे. जर राकेश आणि पूर्वीचं लग्न झालं तर ती सुद्धा तिच्या आयुष्यात पुढे जाईल आणि आम्हीही आमचं आयुष्य जगायला मोकळं. ह्या विचारात ती खूप आनंदी होती. ती पटकनच रुद्राच्या रूममध्ये गेली. रुद्र संगीतसाठी मेहंदीसाठी तयार झाला होता. विद्याला रूममध्ये बघून तो बोलला, काय वहिनी, दादासोबत लगेच तुम्ही सुद्धा आलात तर? माझा मेकअप तर ऑलरेडी झाला, आता मी तुझ्यासाठी थोडीच आले आहे. विद्या गडबडीतच बोलून गेली. हो हो, म्हणजे तुम्ही माझ्या दादासाठी इथे आलात तर? हो, ते म्हणजे, ती इकडे तिकडे बघत बोलली. नील आणि रुद्र दोघंही हसायला लागले. नील लगेच तिच्या जवळ येत तिला म्हणाला, काय झालं? विद्या पटकन आज बाहेर झालेलं सगळा किस्सा जो होता तो नीलला ऐकवला आणि राकेश पूर्वीवर प्रेम करतो, ते दोघं एकामेकांना ओळखतात हेही सांगितलं. नीलनं देखील तिला विचारलं, मग काय झालं? पूर्वी हो म्हटली? नाही ना, तिच्याकडून अजून होकार कळला नाही आणि राकेशनं आपल्या दोघांची हेल्प मागितली. आता नील लगेचच विद्याला विचारतो, राकेशला सगळं माहिती आहे? हो, पूर्वीनं त्याला सगळं काही आधीच सांगितलेलं आहे. अच्छा, मग काही हरकत नाही.
राकेशला खूप चांगला मुलगा आहे आणि ती देखील छान आहे. त्यांचं लग्न झालंच पाहिजे. हो, मलाही तेच वाटतं, म्हणून तर मी तुझी मदत घ्यायला आले. तूच पूर्वीला नीट समजावून सांग. आता नील बोलतो, विद्यू, तिला समजवायची काहीच गरज नाही. त्यासाठी फक्त तुला आणि मला क्लोज राहावं लागेल. तिच्यासमोर आपलं प्रेम एकामेकांना व्यक्त करावं लागेल. मला माहिती आहे तिनं आपल्याला क्लोज बघितलेलं आहे, पण असं अजून क्लोज राहणं, एकामेकांशी बोलणं तिला बघवलं जाणार नाही. आणि मग बघ, तिच्याही मनात विचार येईल की तिने लग्न करायला हवं, तिच्याही लाईफमध्ये एखादा पार्टनर हवा आणि राकेशला ती ओळखते, म्हणजे राकेश तिचा बेस्ट हजबंड होऊ शकतो. बरेच विचार ती करेल आणि लग्नाला होकारसुद्धा देईल. मस्त, म्हणजे चला तर लागूया तयारीला, विद्या नीलच्या गळ्यात पडत म्हणते. नीलसुद्धा तिला मिठी मारत बोलतो, माझ्याही डोक्यावरील मोठं टेन्शनच कमी होईल, मनात येणारा विचारही नाहीसा होईल. खूप छान खुशखबर तू सुनावलीस. आता मेहंदीचा कार्यक्रम सुरू होणार होता म्हणून नील, रुद्र आणि विद्या हे सगळेच खाली आलेत. छान तयारी केली होती. इकडे अनन्याला घेऊन पूर्वी खाली आली. अनन्याला तिनं खाली बसवलं आणि स्वतः तिथून थोडीशी बाजूला झाली. मागे असलेले कर्टन तिने बघितले नाही आणि त्याच्यात अटकवून ती खाली पडणारच की राकेशनं तिला पकडलं आणि तितक्यातच पूर्वीच्या वडिलांचं लक्ष त्या दोघांकडे गेलं. राकेश बेटा, ते मनातच बोलले. पूर्वी आता पटकनच त्याला बाजूला करत म्हणाली, जिथे नाही तिथे लगेचच येतो. तेव्हा राकेश बोलतो, मग पडू द्यायला हवं होतं का तुला? का इथे का आलास माझ्यासोबत? तुझ्या मैत्रिणीकडे जा ना. माझी मैत्रीण? तो प्रश्नार्थक चिन्हाने तिच्याकडे बघतो. हो मग, तुझी ती मैत्रीण विद्या. दोघं मगाशी छान हसून खेळून गप्पा मारत होते, बघितलं ना मी. अच्छा ते, तो हसला आणि तिला म्हणाला, हो छान मैत्रीण आहे ती माझी. मी तेच तर बोलले तुला, जा ना मग तिच्याकडे, इथे माझ्याजवळ का आलास? पूर्वी जरा चिडतच त्याला म्हणाली. अगं ती फक्त मैत्रीण आहे, परंतु तू दुसरं कोणीतरी होऊ शकतेस. चॉईस तर तुझी आहे, तूच करत नाही आहेस मला पसंत. पूर्वी आता स्वतःच्याच डोक्यात टपली मारत बोलते, कंट्रोल पूर्वी कंट्रोल, हे काय होत आहेस तुला? तू काय बोलत आहेस राकेशसोबत? तो कुणाशीही बोलू, तुला काय करायचं? तू शांत राहा. तू इतका हक्क त्याच्यावर कसा काय दाखवू शकतेस? शांत हो, तुला काहीच फरक पडत नाही असंच दाखव त्याला. राकेश लगेचच तिच्या जवळ येत तिला म्हणतो, I know तुला काहीच फरक पडत नाही, पण तू मला ऑब्झर्व केलं ना, मी त्यातच खूप खुश आहे. आज मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि संगीतसुद्धा आहे. मी तर विद्याकडून आहे, तू अनन्याकडून, म्हणजे कॉम्पिटिशन आपल्या दोघांमध्येच होणार आहे. कसली कॉम्पिटिशन? मी काही डान्स वगैरे करणार नाही, मला नाही जमत डान्स. I know, सगळं माहिती आहे मला. तू जर मला तुझं जवळचं बेस्ट फ्रेंड जर मानत असेल तर नक्कीच आज स्टेजवर परफॉर्म करणार. रॉकी शांत बस, तू माझ्या मैत्रीचा फायदा घेत आहेस आता. फायदा तर तू घेतलास माझा, राकेश तिला बोलतो. म्हणजे? पूर्वी त्याच्याकडे बघतच त्याला विचारते. अगं मग बघ ना, इतक्या दिवस इतकं माझ्याजवळ आहेस, माझ्यासोबत सगळं हक्काने शेअर करतेस, कधी गरज पडली की एका फोनवर मी तुझ्यासोबत तुझ्या जवळ असतो, पण मला जर आता तुझी गरज आहे तर तू नकार देत आहेस. हा फायदा नाही तर काय? नाराज आहे मी तुझ्यावर. तो चेहऱ्यावर नाराजगी आणत खोटं खोटं तिच्यासोबत बोलत होता. तिला सुद्धा थोडंसं वेगळं वाटलं. राकेशनं किती केलं तिच्यासाठी ते आठवलं. तिच्या सगळ्यात कठीण काळात तो तिच्यासोबत होता हे आठवलं. तिकडे मात्र राकेशकडे आणि पूर्वीकडे डोळे मोठे करून पूर्वीचे बाबा बघत होते. त्यांच्या मनामध्ये आता माझ्या पूर्वीसाठी राजकुमार तर मी इथे फायनल करूनच जाणार हे आलं. आता आधी वरून त्यांची नजर वळाली आणि ती राकेशकडे येऊन थांबली. राकेश कसा मुलगा आहे हे त्यांना अगोदरच माहिती होतं, पण माझी मुलगी त्याला ओळखते, तोही माझ्या मुलीला ओळखतो हे बघून त्यांना खूप आनंद झाला. इकडे दुपारी चार वाजेला मेहंदी काढायला आर्टिस्ट आल्या. अनन्याच्या दोघं हातांवर छान बारीक डिझाईनमध्ये मेहंदी कोरली जात होती. रुद्र तर प्रेमाने तिला बघत होता. मेहंदीमध्ये बारीक अक्षरात रुद्रचं नाव पण लिहिलं गेलं होतं. सगळ्यांच्या हातावर मेहंदी काढली होती. पूर्वी नको म्हणत होती तरी अनुनं तिच्या पण हातावर मेहंदी काढायला लावली. मेहंदी आटोपता आटोपता रात्रीचे सात वाजले होते. सगळ्या माणसांनी आज प्रत्येक त्याच्या त्याच्या लेडीजला जेवण भरवायला सुरुवात केली. अनन्याची तर आज मजाच होती खूप. बाबा, आई, आदित्य हे तिघं पण तिला प्रेमानं भरवत होते. रुद्र त्यांचं प्रेम बघून आपल्या आईला मिठी मारत होता. आता नील विद्याला तर बाकी सगळे पुरुष आपल्या आपल्या बायकोंना भरवत होते. पूर्वीचे बाबा मात्र एक फोन आल्यानं जरा बाहेरच बोलत होते आणि याच गोष्टीचा आता राकेशनं फायदा घेतला होता व तिच्याजवळ जात तो तिला बोलला, भूक लागली असेल ना मॅडम तुम्हाला, चला आज मी तुम्हाला जेवण भरवतो. विद्या नीलचं लक्ष त्यांच्याकडे होतं पण ते तसं त्यांना दाखवत नव्हते. आणि पूर्वी पण इकडे तिकडे बघते, आपले बाबा शोधते, पण तिला ते दिसत नाहीत. आणि लगेचच ती त्याला बोलते, रॉकी मला भूक नाही आणि मला तुझ्या हाताने तर जेवणसुद्धा जाणार नाही. आता राकेश बोलतो, म्हणजे म्हणजे मी इतका वाईट आहे का? आणि इतकंही तुझा दुश्मन नाही की तुझ्या या जेवणामध्ये तुला विष कालवून घालेल. आज मला तू खूप हर्ट केलं बघ सगळीकडे.
सगळे जेवण करत आहेत, तू अशी एकटी इथे बसलेली आहेस, म्हणून मी तुझ्या जवळ आलो आणि म्हटलं की मी तुला भरवावं. मी तुझा नवरा नाही झालो किंवा प्रियकरही नाही, पण मी तुझा एक बेस्ट फ्रेंड तर होतो ना, आणि आजही आहे. त्या नात्यानं तर तू माझ्या हाताने खाऊ शकत होतीस ना, पण तुला काय करायचं, कुणाचं मन दुखवू किंवा नाही, it's okay, जातो मी, म्हणत तो रागाने तिच्या जवळून उठला आणि जायला लागला. आपण जरा जास्तच बोललो का राकेशला? राग आला वाटतं त्याला. मी त्याच्यासोबत चुकीचं वागत आहे. कितीही काही झालं तरी तो माझा बेस्ट फ्रेंड आहे. आणि म्हणून ती लगेचच त्याला आवाज देते, रॉकी. तो थांबतो आणि मागे बघतो. अजून काही सुनवायचं बाकी असेल तर तेही बोल, मी ऐकून जातो. तो रागातच तिला बोलतो. आता तिला बोलते, तुलाही बहाणेच लागतात माझ्यापासून दूर जायचे. भूक लागली आहे मला, जेवण कधी भरवणार? काल संध्याकाळपासून काही खाल्लं नाही. सकाळीही अनुच्या कामासाठी थोडं बिझीच होते. आणि आता तू जर निघून गेला तर मला जेवण कोण भरवणार? ती त्याच्याकडे बघत केविलवाणे बोलली. राकेशला मात्र फार आनंद झाला. मुलगी पटली. आता फक्त आणि फक्त थोडे एफर्ट्स घालायचे बाकी आहेत. पूर्वी लगेचच लग्नाला होकार देणार, कारण तिच्याही मनात माझ्याबद्दल थोड्या तरी फिलिंग्स आहेत हे त्याला जाणवलं. तो पटकन तिच्याजवळ आला आणि आपण आणलेलं ताट तिच्यासमोर करत म्हटला, बोल काय खायचं तुला? तिनं स्वीटकडे हात दाखवत म्हटलं हे. आणि तो आपल्या हातानं तिला ते जेवण भरवू लागला. तितक्यातच बाहेरून पूर्वीचे बाबा आतमध्ये आले. राकेश किती काळजीनं आपल्या मुलीला जेवण भरवत आहे हे त्यांनी बघितलं. त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. ठरलं तर मग माझ्या मुलीसाठी मी राकेशला तिचा राजकुमार बनवेल. ते लगेचच त्यांचा व्हिडिओ काढून आपल्या बायकोला घरी पाठवतात. पूर्वीसाठी मी राजकुमार शोधला, तयारीला लाग असंही म्हणतात. इकडे तिची आईसुद्धा पूर्वीला आणि राकेशला एकामेकांच्या जवळ एकामेकांची काळजी घेताना बघून खूप खूप खुश झाली. नील विद्यालाही खूप जास्त आनंद झाला होता. जेवण भरवताना मध्येच राकेश तिला म्हटलं, माझं नाव हातावर कोरलं की तशीच मेहंदी काढलीस तू. तुझं नाव मी का काढू? ती त्याच्याकडे परतच चिडत त्याला म्हणाली. आणि मी तुला सांगितलं ना की हे नाही होऊ शकत. आपण फ्रेंड आहोत, फ्रेंडच राहू. का तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही? तो आता तिला विचारतो. मला नाही वाटत मी तुला धोका द्यावा. नाराज होत ती त्याला विचारते. यात कसला धोका? मलाही सांग. तो तिला बोलतो. तुला माहिती आहे ना माझ्या आयुष्यात प्रेम कसं येऊन गेलं ते? आजही कुठेतरी मला ते आठवलं की अंगावर काटा येतो. ती व्यक्ती जरी माझ्या आयुष्यात नसली तरी आजही माझ्या मनामध्ये त्या व्यक्तीसाठी कुठेतरी जागा आहे. म्हणून मी तुला धोका कसा देऊ शकते?
तुला होकार देऊन जर आजही माझ्या मनात कुठेतरी काही फिलिंग्स शिल्लक असतील तर? आता राकेश लगेच हसतो आणि तिला बोलतो, बस इतकंच. तुझं मन तर इतकं मोठं आहे, त्यात इतकी मोठी जागा आहे आणि त्या जागेमध्ये थोडी जागा तुझ्या पास्टची आहे, तिला तू लॉक लावून ठेव. मी त्या जागेमध्ये कधी घुसण्याचा प्रयत्नही करणार नाही. पण बाकीची जागा तर शिल्लक आहे ना, तिथे मला थोडीशी जागा दे ना. मी त्याच जागेत खुश असेल. मला बाकी जास्त नको आहे. कर ना विचार एकदा माझ्याबद्दल. पूर्वी लगेचच त्याला विचारते, काय बघितलंस रे तू माझ्यामध्ये? मी तुला सगळं काही सांगितलं तरीसुद्धा तू माझ्याशी लग्न करायला तयार आहेस. माझ्या मनात दुसऱ्याबद्दल जागा आहे हे ऐकून सुद्धा तुला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेचच राकेश तिला बोलतो, कारण मला माहिती आहे मी तुझ्यासोबत राहून आणि तू माझ्यासोबत राहून तुझ्या मनामध्ये मी माझ्याबद्दल पूर्ण जागा निर्माण करू शकतो. आणि हो, राहिली गोष्ट त्या लॉक लावलेल्या जागेची, तर त्या जागेची तुला कधी मी आठवणही होऊ देणार नाही. इतकं मी तुला आश्वासनही देऊ शकतो. तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतेस पूर्वी. मी तुझा विश्वासघात हा कधीच करणार नाही. माझं तुझ्यावर खूप प्रेम झालं आहे आणि मला माहिती आहे तुझ्याही मनात कुठेतरी थोड्या तरी माझ्याबद्दल फिलिंग्स आहेत. आता ती थोडं शांत होते आणि पोट भरलं माझं असं म्हणते आणि गालातच थोडंसं हसून ती तिथून निघून जाते. आता मी काय समजायचं? पूर्वीने मला होकार दिला का? त्याला खूप आनंद होतो. विद्या नील लगेचच त्याला म्हणतात बी पॉझिटिव्ह. राकेशला लगेचच एक फोन येतो आणि तो गार्डनकडे जातो. पूर्वीचे बाबा मात्र राकेशच्या पाठोपाठ लगेचच त्याच्या मागे जातात. आता मात्र बाबाच्या मनात एकच प्रश्न होता, राकेशला माझ्या मुलीबद्दल सगळं माहिती असून तो तिच्यासोबत लग्न करायचं बोलत आहे. तो माझ्या मुलीला खुश तर ठेवेल ना? त्या नीलसारखा तो माझ्या पूर्वीला धोका तर देणार नाही ना? मी राकेशला पूर्णच ओळखतो, त्याचा स्वभाव मला माहिती आहे आणि तो असं काहीही करणार नाही हेही माहिती आहे. तरीही मला एकदा त्याच्यासोबत बोलायचं आहे, म्हणजे मीही मोकळा माझ्या मुलीचं कन्यादान त्याच्यासोबत करण्यासाठी. चला तर मग बघू पुढच्या पार्टमध्ये कसे जुळतील दोघांची मने आणि कसे होणार पूर्वी आणि राकेश ह्या लग्नाचे नवरा बायको. चला, स्टोरी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, कॉमेंट करून कळवा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. धन्यवाद.